शेगावमध्ये महाविकास आघाडीचे आंदोलन, नगरपरिषद निवडणुकीत पारदर्शकतेची मागणी. होऊ घातलेल्या नगरपरिषद निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मतदार याद्यांमधील प्रचंड गोंधळ तसेच प्रभाग रचनेमध्ये सत्ताधारी पक्षाच्या बाजूने घेतलेले निर्णय अशा विविध तक्रारींचा महापूर सध्या शेगाव नगर परिषदेच्या मुख्याधिकारी यांच्या विरोधात होत आहे. याच पार्श्वभूमीवर निवडणुकीत पारदर्शकता राखावी आणि मतदार याद्या तसेच प्रभाग रचना प्रामाणिक व निष्पक्ष पद्धतीने करण्यात यावी या मागणीसाठी महाविकास आघाडीच्या वतीने भव्य आंदोलन करण्यात आले. या आंदोलनादरम्यान आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी मुख्याधिकारी यांच्या माध्यमातून तहसीलदार यांना निवेदन सादर केले. या निवेदनात निवडणूक प्रक्रियेत पारदर्शकता आणावी, नागरिकांचा विश्वास अबाधित ठेवावा आणि प्रभाग रचनेतील गैरव्यवहार तात्काळ दुरुस्त करावेत अशा प्रमुख मागण्या करण्यात आल्या. या आंदोलनात आघाडीचे विविध पक्षांचे नेते, कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. आंदोलनादरम्यान निवडणूक पारदर्शक व्हावी या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. Bureau report, India news 1 Marathi.
नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी. महाविकास आघाडीचा वंचित आघाडीचा.
महाविकास आघाडीवरती वंचित आणि प्रहार, आमच्यासोबत असलेला शरद पवार पक्ष असो, शरदचंद्र पवार पक्ष असो, राष्ट्रवादीचा किंवा उद्धव साहेब ठाकरेंचा शिवसेना असो, आमच्या या विरोधी असलेल्या पक्षांसोबत हा या अधिकाऱ्यांचा, मुख्याधिकाऱ्यांचा पक्षपात आहे आणि या पक्षपात त्यांनी केल्यामुळे अजून निवडणुकीला खऱ्या अर्थाने सुरुवात झालेली नाही आहे. आणि जर निवडणुकीला सुरुवात झालेली नाही या अनुषंगाने हा पक्षपात करणारा अधिकारी जर या ठिकाणी असेल तर होऊ घातलेल्या नगरपालिका निवडणुकीमध्ये आम्ही निवडणूक लढावी की नाही लढावी? आम्हाला विरोधांसोबत दोन हात करायचे आहेत, आम्हाला लोकांच्या घरी जाऊन मतदान मागायचं आहे आणि या प्रशासनाविरुद्ध आम्हाला लढायचं आहे. त्यामुळे आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना आज निवेदन दिलेलं आहे. आम्ही नगरपालिकेपासून तर तहसीलपर्यंत जवळपास 2 ते 3 किलोमीटर इथं चालत आलेलो आहोत आणि गावाला सुद्धा आम्ही जागृत केलेलं आहे. हे असे निकृष्ट अधिकारी या ठिकाणी नसावे, त्यांना 2 महिन्याच्या सक्तीच्या रजेवर पाठवण्यात यावं किंवा त्या मुख्याधिकाऱ्यांनी स्वतःवरून, शेगाव संत नगरीचं हे गाव आहे, या ठिकाणी असा अधिकारी आम्हाला नसावा. आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं की यांनी त्यांना मुख्यालयी त्यांना अटॅच करण्यात यावं आणि इथं फ्रेश आणि जिथं कुठेही इथं संबंध न जपणारा अधिकारी या शेगाव नगरपालिकेला देण्यात यावा, ही आमची आज या ठिकाणी प्रमुख मागणी आहे. आणि या मागणीसाठी शेगावातील सगळे प्रमुख घटक, त्याच्यामध्ये काँग्रेस पक्ष असतील, राष्ट्रवादी पक्ष असेल, शिवसेना असेल, वंचित आघाडी असेल किंवा प्रहार असेल, या सगळ्या प्रमुख नेत्यांनी, सगळ्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी एकत्र येऊन या ठिकाणी हे आंदोलन छेडलेलं आहे.